राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Wakad police station हद्दीत पुन्हा गोळीबार. मागील काही दिवसात दोन खून, एक गोळीबार झाला होता. आता पुन्हा वाकड पोलीस स्टेशन हद्दीत गोळीबार झाला आहे. त्यावेळी महाराष्ट्र अठरा न्यूजची टीम पोहोचली. वाकड पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हेगारी वाढत आहे. दिवसाढवळ्या गोळीबार होत आहेत. खरं तर वाकड हा भाग सुसज्ज नागरिक असलेला आहे. जवळच हिंजवडी it park आहे. या इट पार्कमधील नोकरी करणारे बहुतांश लोक या ठिकाणी राहत असतात. अशातच मागील काही दिवसात वाकड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन खून आणि दोन फायरिंग करणाऱ्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरातील फिनिक्स मॉल जवळ गोळीबार झाला आहे. फिनिक्स मॉलच्या गेट नंबर सात जवळील डीपी रोडवर अज्ञात व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने येऊन गोळीबार केला आहे. सुदैवाने या गोळीबारात कुणीही जखमी झालेलं नाही. मात्र गणपती विसर्जनाच्या दिवशी गोळीबार झाल्याने पिंपरी चिंचवड शहर हादरलं आहे. वाकड पोलीस स्टेशन हद्दीत गोळीबार व खून झाल्याच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा गोळीबार झाला आहे. गोळीबार झाल्याची घटना कळताच वाकड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक एन बी कोल्हटकर यांनी घटनास्थळी भेट दिली. गोळीबार झाल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. आता गोळीबार करणाऱ्या आरोपीचा वाकड पोलीस शोध घेत आहेत.